मग तिला आता घेतली पोरीला म्हणून मी थांबलो.
पोरीला घेतल्या तू बाहेर तरी इकडे, तुझी वाटत नसती.
मी लाईव्ह घेतले हो. अंधार आहे, बाहेर येऊन तरी दिसायचं पण नाही. नमस्कार सर्वांना, श्वेताजीत लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि मगाची लाईव्ह घेतली त्यांनी, पण ते आपल्याला म्हणजे असं मॅक्सीमध्ये आपल्याला जमत नाही, पण आज लाईट आहेत वाटतं. आणि जायचं आहे. राजू दादा नमस्कार, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये.
किटली घ्या.
आणि आजचा रस्ता तुम्हाला फिरत फिरत जायचं आहे.
माझा मोबाईल कुठं आहे? माझा मोबाईल.
कुठे घरात आहे वाटतं, घेतला नाही. झालं का जेवण राजू दादा? जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ. केलंय केलंय. तर आज जायचं आहे दूध म्हणजे घेऊन जायचं आहे. आमच्या इथे उकडा लावलाय ना, तर गावाला गेलेत, त्यामुळे किटली घेऊन जायचं आहे.
तुझ्याकडे पण आहे का नाही, नाही बघू.
ठीक आहे.
सोहम.
ए सायकल नको घेऊ. ठीक आहे, किटली घ्या.
ए बाय, अरे बाहेर.
किटली घेऊ काय मी? तर आज दाखवणार आहे आमचा म्हणजे आमचा रस्ता घराकडे. घराकडे अगं अगं.
काय ते जरा पळ की.
नाही पण.
तुला मागायला चप्पल
आत बसात, कडी घालाय म्हणजे त्या बाहेर नाही ना. काय बघता त्यात?
चप्पल मारलं.
चप्पल इथं घातलेल्या आई बी खाली असतील. आहेत ते काय खाली?
कुठं आहे मम्मी चप्पल? मला चप्पल घातलेलंस ना?
तू म्हणलीस म्हणताना पहिला मग चिडून काढून.
मग यावेळी ठेवले तिकडे काढून.
तू म्हणलीस इथं कशाला घातलीस?
हा, मी कधी बोललो तुम्हीच काढून आणा.
आपण ना काही केले.
संतोष दादा हाय. नको नको, दूध आहे बाबा, सांडल नको.
2 लिटर बाबू सांडल दूध खाली तो.
माझं जड आहे.
जड आहे, हलकी असते तुला दिली असती.
हलकी पडन.
तर ते त्यांचं थोडं काम आहे म्हणून ते बाहेर गेलेत. तर जायचं आहे आज किटली घेऊन, नाहीतर जात नाही. ती येतात रोज न्यायला घरी, पण परत ते राहिलं म्हणजे राहते. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? महेंद्र दादा हाय. राजू दादा गावात चालले की काय? हो गावात चाललोय. गावात नाही, आमच्या समोरच त्यांचं दुकान आहे हौदांचं वगैरे, हौद वगैरे बनवतात ते. तर तिकडे चाल द्यायला. आणि रुद्र वगैरे आणि ते आहेत दोघं बा मागच, ते यायला लागले.
मला बघा त्याचा हात धर.
त्याचा हात धरा, ते जरा बाजूला ठेवा की मोबाईल.
चल की असू दे का चुकतोय का माहित नाही अजून वाहनं कुठं आहे ती गाडी आहेत का?
जाते पुढं.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात? माझा
थांब बाबू, चल. गाडी आले बघ समोरून बाबू, कडाई.
इकडे जाते.
काय बोलणारच बाबू, मध्ये ते
तर काय म्हणता मंडळी, कसे का आहात?
मध्ये ते की.
मगाशी पण लाईव्हला आलो होतो. हो आलो. आता काय करू?
तर आले त्यांचे मित्र.
बॅटरी आहे मग. बॅटरी आहे.
त्यांनी सर्कस केली आहे चांगली दोघांनी.
किटली द्यायची आहे. एवढा. रुद्र शांत बस. हो रुद्र काय बाहेर जायचं बोलल्यानंतर जास्त होतं त्याचं. गणेश दादा हाय ताई, नमस्कार गणेश दादा. जयकांत दादा हाय, संजय दादा हाय, राजू दादा राम राम दाजी.
तीचा पाना रे. पहिलं पान होतं तसलंच की रे.
तर दाजी पण आहेत सोबत, जवळच आहे, आमच्या समोरच आहे ते दुकान. ए जुली, तुमचं सर्वांचं झालं का जेवण?
ते जिल्लीला आत घाल.
अमोल दादा हाय, शिवम दादा हाय.
इथं आत घाल जिल्लीला.
बाबू घाल तिला आत घरात, जुलीला.
पाना नव फिरवायचा पाना टीचा.
जुली चल घरात.
विचार की हा ना, माझ्याकडे नंबर नाही. फोन गेला सगळ्या बोंबाला मारत.
त्या तिला घाल आत. कडी घाल.
शुभम दादा आत्ताच आलो. Okay okay. Raju दादा सावकाश जा. हो इथे समोर जायचं आहे, पण मेन हायवे आहे तो.
मला झालं चालू आहे.
हायवेच आहे, कारण का भरपूर गाड्या असतात त्या रस्त्याला. मुंजाचे दादा मग काय चाललंय ताई? पाऊस पाणी भरपूर पाऊस बघा, सर्व वैरण होती, सर्व भिजली आमची वैरण. आणि बघू शकता पाणीच पाणी आहे. आणि तिकडं आमची चिखोल झालाय, नुसती चिखोल.
लागणार काय की त्यात काढायचं नाही.
अचानक येते त्यामुळे काय तरी सावधच आहोत.
ते टीचं पान पिशवीत आहे ते.
धंपाल एकदा मटन मटन म्हणा.
हा हा तो हा.
मटन मटन कशाला?
हाय हाय.
मगाशी काय मटन मटन नाही केलंय, मगाशी नक्या नक्या केल्या होत्या.
हाय, गावला गावला गेला.
तर ती रेसिपी म्हणजे झालंय, बनवून झालंय आणि मी रेसिपी पण टाकले, नक्की बघा सर्वांनी. आवडतं का मटन मटन बोललेलं?
हे पाना
हा.
मटन मटन.
तेवढंच.
<laughs> ठीक आहे बाबा, तुम्हाला आवडतंय. कानुबाई माखवना हाय, नमस्कार. शुभम दादा, आपण कुठून आहात? सांगली इस्लामपूर. विशाल दादा, हम्म हम्म कुठून बोलता विशाल दादा? राजू दादा, मी इस्लामपूरकर. हो, राजू दादा आमचे इस्लामपूरचे आहेत. ए कडल ए.
इकडे मध्ये चाल रे.
हा, माझ्या बाजूला. परिहान दादा हाय.
एकदा मटन मटन म्हणा की.
धामपल.
आम्ही म्हणलेलं मटन मटन चालते का हो?
कुठून बोलता तुम्ही? सांगली इस्लामपूर. सांगली इस्लामपूर.
शेगाव.
प्रकाश दादा हाय. सर्वांचं स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. तर रोज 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 किचनमध्ये आपली लाईव्ह असते. तर आज बोलू ह्या निमित्ताने तरी बोलू जावं. एकदा फोन करा बरं का तुम्ही.
दादा पोचले आता.
ए थांब माग.
सोहम, पुढे पुढे जाऊ नको.
गणेश दादा हाय. ओम दादा हाय.
ते किटली धर, किटली पकड.
नको नको, त्याला नाही.
हा, किटली नुसती पकड एक तशी नव, एका हाताने पकड.
हा, एका हातात धर, एका हातात तू धर, एक हात मी धरते.
आणि तिकडला हात धर.
तो हात धर. हा, म्हणजे बरोबर सरळ चालशील माझ्यासोबत.
हा, चल.
गणेश दादा हाय. अनिरुद्ध दादा, मग काय मग?
तुम्ही जमिनीवरच राहा.
गौरव दादा हाय. उदय दादा, ताई, देशाच्या विकासासाठी भाजपा, शिवसेना, राष्ट्रपतीच्या उमेदवाराला मतदान करा. नरेंद्र मोदी सच्चे राष्ट्रभक्त आहेत व भारताचे भविष्य उज्ज्वल करतील. हो हो, नक्कीच. राजू दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धामपाल दादा, बरं अंधारात काय भीव वाटत नाही का? आम्ही शेतकरी, आम्हाला कसली भीती? आम्ही या अंधारात जातो मोटर वगैरे बंद करायला. पण भीती भीती काय प्रत्येकाला असते, पण नाही एवढी काय भीती नाही.
हॅलो. टाकला, काढला, केला.
कानूबाई हाय. एखादी मिस्टेक होऊ शकते. तर आता आम्ही आलो रोडला, मेन रोडला. रुद्र, किटली सोडू नको काय. सुशील दादा हाय. प्रकाश दादा हाय. शुभम दादा, खूप इंटेलिजंट आहात तुम्ही. धन्यवाद शुभम दादा.
लाईक डन करा सगळ्यांनी.
भूत धरून नेईल ना भो भूत मलाच घाबरून पळून जाईल. अशी किती किती भूतं आली आणि त्यांची भूतं उतरवलीत मी. <laughs> त्यामुळे नाही, भूत आपल्याला अजूनपर्यंत दिसलाय पण नाही बघा. दिसेल तेव्हा बघू. क्रांतीताई हाय, मी राहुल, प्लीज माझा नाव घ्या. क्रांती अरबोले. नमस्कार राहुल दादा, स्वागत आहे आपल्या चॅनलला. आम्ही आलो आहोत आता मेन रोडला.
लगेच टाक खाली.
तर जरा मेसेज करा तुम्ही, आम्ही जरा रोड क्रॉस करतो, कारण का हा रोड दिसतो तसा नाही. ओ चला, गाड्या थांबल्यात बघा, या पटकन. दिसतो तसं नसतं, लहान बाळ सोबत आहे त्यामुळे. थांब, चला.
सोड.
हा, किटली धर, किटली धर, मला ती धरता येत नाही, धर. त्याशिवाय ऐकायचं नाही तर किटली सोडली का पळणार रस्त्याला. ज्योतिताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्योतिताई तुमचे छान व्हिडिओ असतात, मी बघते. छान व्हिडिओ, स्वामींच्या व्हिडिओ छान बनवतात. अनिरुद्ध दादा जेवण केलं का? तर नाही बनवून आले, जेवायचं आहे. परमेश्वर दादा हाय, धन्यवाद लाईव्हला परत आल्याबद्दल. ज्योतिताई जेवण झालं का? नाही, जेवायचं. तुमचं? ज्योतिताई लाईक डन, धन्यवाद. लाईक डन करा सर्वांनी, दम लागलाय तुम्हाला. <laughs> चला आज जाईल. अगं हो, म्हणून हात धर बोललो तुला. आचल ताई हाय. अंधार आहे बघ. ए बाबू कुत्रा आहे, थांब, कुत्रा आहे मागं थांब.
तो इकडे तुला पुढं पुढं काय रे?
पुढं पुढं काय, थांब इथं कुत्रा आहे पुढं.
तर हात पकडा सांगितलं ना तुला.
इधर.
चल तिथे ये. चावल
मनीष दादा वाव नाईस. कोण आहेत काय कामगार त्यांच्याकडे जर दिले असते. SK नमस्कार, कुठून? सांगली इस्लामपूर. शुभम दादा तुमच्यासारखी लाईव्ह कोणाला काय कोणी येत नाही, छान, धन्यवाद. धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद. एवढेच शब्द ऐकण्यासाठी कान बोलतात ना, उत्सुक असतात. कुठे गेला तो? भुकतय कुठून?
आता आहे कुत्रा.
सांगितलेला का इथं ठेवायला? आणि इकडे बघा, ही हौदाच हौद बनवली, हौद.
चला तर जाणार आहे बॅक. झाली आपली लाईव्ह, मस्त झाली. रोज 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 kitchen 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 room kitchen room, आज रस्ता. तर बरं वाटतं सर्वांशी बोलून आणि खरंच सर्वजण एवढं छान बोलतात ना, तेच लय भारी आहे. संजय दादा नमस्ते. सूरज दादा हाय. ताई कुठून बोलता? सांगली इस्लामपूर. राजू दादा श्री स्वामी समर्थ. राजू दादा जेवण झालं की नाही तुमचं? सर्वांचं जेवण झालं की नाही? दिलीप दादा काय करता? काय नाही, फिरायला लागलो, मुलं बाळं घेऊन फिरायला लागलो. ज्योतिताई okay. Shweta bye, good night. धन्यवाद ज्योतिताई लाईव्हला आल्याबद्दल, परत या. सुभाष दादा हाय, नमस्कार. हा जाऊया आता घरी घरी. उदय दादा लाईक डन, धन्यवाद. दिनकर दादा, दिनकर चव्हाण हाय, नगरवरून बोलता का? धन्यवाद दिनकर दादा. विजय दादा झालं का जेवण? जेवण झालंय बनवून, जेवायचं आहे. शुभम दादा छान लाईव्ह अपडेट देता तुम्ही. ए इकडे हात सोडायचा नाही पप्पा आहेत माग. राधा देवी का राधाताई, भाभी जी आपकी मुस्कुराहट बहुत अच्छी लग रही थी हमको. धन्यवाद धन्यवाद राधा दीदी. पप्पा नावाचं दिला ना पप्पा थांबशील एका जागी. सूरज दादा हाय ताई, मी सांगली जत हो का? आम्ही पण सांगली इस्लामपूर दादा. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. सर्वांचे मेसेज वाचले आहे. आता मी जाणार आहे बॅग, कारण का आवरायचं पण आहे. नारायण दादा हाय. राधाताई भाभी जी आपकी आवाज़ में बहुत दम है. धन्यवाद धन्यवाद.
ते
हा बघू बघू पुढचं पुढचं. सोनालताई हाय. भावेश दादा हाय. यशवंत दादा कराड, ओके कराड का? आम्ही सांगली इस्लामपूर. राजू दादा राजकारणाचा विषय काढू नका. बाबू आप क्या? यशवंत कराड. हो हो, मस्त मेनू आहे, पिठले भाकर छान आहे मेनू.
उलट केल्यावर त्याला बाहेर
शुभम दादा अमेरिकेला जाऊन एकदा लाईव्ह करा ताई. एवढं कुठलं हो नशीब आपलं.
उलट केल्या केल्या वासरू
तुमचा सपोर्ट असल्यावर काय मुंबई काय हे अमेरिका काय दुबईला पण जाईल. फक्त तुम्ही सपोर्ट करा, नक्की जाईन, दुबईला जाईल.
बाहेर टाकलं.
मीनाक्षीताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
मग जरा भरडा खाल्ला.
चंपकेश्वर दादा हा हा मस्त दादा, आपल्या शेतकऱ्यांचं जेवण. विठ्ठल दादा हाय. हा बाय बाय. 100% राजू दादा, आम्ही पण चाललो दादा. श्री स्वामी समर्थ. गोवर्धन दादा हाय. दिलीप दादा तुमचं गाव सांगली इस्लामपूर. शुभम दादा सपोर्ट तुम्हाला, धन्यवाद. मीनाक्षीताई चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी.
ते आपल्याला.
मस्त वाटलं सर्वांशी बोलून. चला बाय बाय. ए.